तारदाळ व परिसरात नागपंचमी सण उत्साहात साजरा. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ व परिसरात शुक्रवारी सकाळपासूनच नागपंचमीचा सण उत्साहात साजरा करण्यात आला.
ग्रामीण भागात नागपंचमी पारंपरिक उत्साहात साजरी करण्यात आली. तारदाळमधील नागनाथ मंदिरामध्ये पहाटे अभिषेक व पूजा अर्चा करून नैवेद्य दाखवण्यात आला. नागपंचमीच्या सणानिमित्त मंदिरामध्ये फुलांची आकर्षक सजावट देखील करण्यात आली होती. तारदाळ व परिसरातील नागरिक व महिला यांनी नागनाथ मंदिरात जाऊन दूध लाह्या अर्पण करून पूजा करून पारंपरिक पद्धतीने नागपंचमी साजरी केली. नागाच्या मूर्तीला हळदी कुंकू लावून दुर्वा फुले वाहून लाह्या व दुधाचा नैवेद्य दाखवण्यात आला. दिवसभर मंदिरात भाविकांनी मोठी गर्दी केली होती. काही महिलांनी वारुळाचे पूजन करून दूध लाह्या अर्पण करीत नमस्कार केला, तर काही महिलांनी झिम्मा फुगडी व झोक्याचा आनंद घेत नागपंचमी साजरी केली. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.